न उमगलेले उदयनराजे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे वारस म्हणून सर्वश्रुत असलेले परंतु आपल्या विशेष जीवनशैलीत जगणारे जनमानसात रमणारे राजकारणविरहित जात पात पक्ष संघटना याच्या पलीकडं जाऊन रयतेप्रती तात्विक अधिष्ठान सांभाळत सोन्यापेक्षा सोन्यासारखी माणसं जपणारा नेता एक निसर्गप्रेमी आणि आपल्या व्यस्त दिनचर्येतून छंद जोपासणारा कधी भावनांच्या हिंदोळ्यावर वाहणारा निर्मळ झरा होऊन तर कधी अन्यायाविरुद्ध पुकारलेले बंड होऊन संचारलेला रयतेचा राजा म्हणजे खासदार उदयनराजे भोसले माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब आई भवानी आपणास उदंड आयुष्य देवो हीच सदिच्छा शुभेच्छुक माजी उपनगराध्यक्ष मनोज भाऊ शेंडे मित्र समूह सिंहासनावर आढळून तमाम तरुणाई राजे या नावावर बेहद खुश असते कारण तरुणाईला अपेक्षित आणि हटके असा अंदाज आणि विशेषत हा स्वतःची कॉलर स्टाईल तर कधी खचाखच जमलेली गर्दी राजांच्या हटके आणि फ्लाईंग किस एंट्रीनं उदयनराजेंवर जान निछावर करते एरवी सेलिब्रिटींच्या फोटो सेशनसाठी धडपडणारे लोक आपण बघतो मात्र राजेंसोबत फोटोसेशनसाठी धडपडणारे तरुण तरुणी यांचा उदयनराजे कधीही विरस होऊ देत नाहीत कधी कधी तर आपल्या गाडीची काच खाली घेऊन तरुणांना गाडीसोबत सेल्फीची इच्छा पूर्ण करतात महाराज पाठमोरे होऊन निघतात तेव्हा गाडी नजरेआड होईपर्यंत आपल्या काळजात राजांना साठवत भाऊक होऊन मायेच्या हिंदोळ्यावर तरुणाई झुलते माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक संग्राम बर्गे प्रदेश उपाध्यक्ष भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र राज्य फडणवीस साहेब दखल घेतात तेव्हा साताऱ्यातील एका जाहीर सभेत बोलताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उदयनराजे स्वतःच एक मुक्त विद्यापीठ आहेत यामध्ये कायदे पण तेच करतात आणि शिक्षा पण तेच देतात असं बोलताच समोर बसलेल्या गर्दीतून आपुलकीचा जनकल्लोळ उडाला आणि एक नेता एक आवाज उदयन महाराज उदयन महाराज अशा घोषणाने सभामंडप दणाणून निघाला आणि हो राज्याच्या बड्या नेत्यांनी आपल्या राजाची घेतलेली अनोखी दखल ही सातारकरांसाठी अभिमानास्पद असल्याची जाणीव झाली यावरून फडणवीस आणि उदयनराजे यांच्या अतूट मैत्रीचा दृष्टांत होतो वाघासारखा सारखा आमचा नेता पाठीशी मावळखोरा आहे जिगरबाज हा रेतेचा राजा त्याला महाराष्ट्राचा मुजरा आहे स्वराज्य संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजघराण्याचे थेट तेरावे वंशज माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक टी एन टी ग्रुप टी एन टी इन्फ्रा लिमिटेड श्रीमंत तांदुळकर चेअरमन भूमाता दिंडी म्हणजे एक ऐतिहासिक लढा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अनेक आंदोलने होत असताना आपण पाहिलीत मात्र भूमाता दिंडीच्या माध्यमातून कृषी तज्ज्ञ डॉक्टर बुधाजीराव मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली उदयनराजेंनी जगाच्या पोशिंद्यासाठी रस्त्यावर उतरताना निडरपणे आणि आपल्या आक्रमक शैलीत शासनाला सळो की पळो करून सोडणारं ऐतिहासिक आंदोलन उभं केलं त्याला उभ्या महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद घ्यायला भाग पाडलं या आंदोलनामुळं सामाजिक अभिसरणाची प्रक्रिया पूर्ण होऊन उदयनराजेमध्ये असणारा लढवय्या आणि आक्रमक नेता सुप्त अवस्थेमधून बाहेर पडून जेव्हा रस्त्यावर उतरला आणि तमाम बळीराजांना दिलेली साथ देहभान विसरून प्रेरित झालेली अवघी तरुणाई काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मोहिमेसाठी उतरलेली सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यातून मार्गक्रमण करत निघालेली मावळ्यांची फौजच आहे की काय असा भास झाला या घटनेला अनेक वर्ष उलटून गेली असली तरी आजही या कृष्णा कोयनेच्या पाण्याला लावलेली आग नजरेसमोरून हटत नाही महत्वाचं म्हणजे हे आंदोलन खऱ्या अर्थानं गोरगरीब कष्टकरी जनतेचा दबलेला आवाज बुलंद करणारं ठरलं यावेळी आंदोलनाची दिशा ठरवताना गावोगावी भेटी घेत असताना राजमहालात राहणारा राजा शेताच्या बांधावर बसून वृद्ध दाम्पत्यासोबत ठेचा भाकरी खाताना सोशल मीडियावरती व्हायरल झालेला फोटो आपण नक्कीच पाहिला असेल यामुळं उदयनराजेंनी जातीपातीच्या पक्ष संघटनेच्या पलीकडे जाऊन विशेषतः ज्येष्ठांचा आदर करत आणि रयतेची पिळवणूक करणाऱ्यांच्या विरुद्ध चवताळून उठणारा निडर आणि आक्रमक नेता अशी ओळख निर्माण केली रयतेचे राजे जनतेचे राजे माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा शुभेच्छुक राजधानी सातारा शाही पेड़ा, उज्वल फूड्स बेकीज बेकरी अँड कॅफे गोपीनाथ मुंडे कुटुंबियांशी ऋणानुबंधाचा ठेवा उदयनराजेंच्या राजकीय जडणघडणीलाच परिसस्पर्श करून महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती राजघराण्याची मोहर उमटवणारे महाराष्ट्रातील दिग्गज नेते दिवंगत गोपीनाथ मुंडे साहेब यांचे आणि राजघराण्याचे ऋणानुबंध अविस्मरणीय असे आहेत जेव्हा जेव्हा मुंडे साहेब पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत असत तेव्हा सर्वप्रथम जलमंदिर पॅलेस येथे येऊन आई भवानी मातेचे दर्शन आणि राजमाता मासाहेब यांचे आशीर्वाद घेऊनच पुढील मोहिमेवर निघत हे सर्वश्रुत असताना उदयनराजे आणि मुंडे साहेब यांचा सा सलोखा महाराष्ट्राच्या राजकारणाला नवा आयाम देणारा ठरला मात्र हे वैभव फार काळ पाहण्याचं तुमच्या आमच्या नशिबी नव्हतं असंच म्हणावं लागेल कारण दुर्दैवानं साहेबांचे झालेले अकाली निधन ही खूप वेदनादायी अशी घटना होती मात्र साहेबांच्या पश्चात त्यांच्या दोन्ही कन्या आपला आधारवड कोसळला म्हणून आकांतानं व्यक्त होताना साहेबांच्या अंत्ययात्रेत आपण पाहत होतो अशावेळी अनेक नेते मंडळी याप्रसंगी मुंडे कुटुंबियांच्या सांत्वनासाठी उपस्थित होते मात्र या ठिकाणी उदयनराजे पोहोचताक्षणीच पंकजाताईंनी फोडलेला हंबरडा आणि उदयनराजेंनी त्यांच्या डोक्यावर ठेवलेला वडिलकीचा बंधुतुल्य हात उभ्या महाराष्ट्रानं पाहिला यावरून एका बाजूला निडर आणि आक्रमक असलेला नेता अशी ख्याती असणारे राजे आतून किती भावनाविवश आहेत हे पाहायला मिळतं कारण त्यांच्या डोळ्यातून आलेले अश्रू पाहून तमाम उपस्थितांच्या डोळ्याच्या कडा ओलावलेल्या दिसल्या अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेरावे वंशज माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा राजे भोसले समूह सातारा जिल्हा उदयनराजे समाजमन जाणणारा राजा विविध अनुत्तरित प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी जलमंदिर पॅलेस हे हक्काचं दालन म्हणून उभ्या महाराष्ट्राला ज्ञात आहे विविध अनुत्तरित प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी जलमंदिर पॅलेस हे हक्काचं दालन म्हणून उभ्या महाराष्ट्राला ज्ञात आहे शासन प्रशासन स्तरावरील किंवा व्यक्तिगत अडीअडचणी अशा विविध प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी सर्वसामान्य जनतेचे हक्काचं ठिकाण म्हणून मोठ्या विश्वासानं सर्वसामान्य जनता उदयनराजेंच्या जनता दरबारात गर्दी करते तेव्हा समोरची व्यक्ती कोणत्या पक्षाची कोणत्या संघटनेची किंवा कोणत्या जातीपातीची न पाहता संबंधित अधिकारी असो वा पदाधिकारी असो त्यांना आपल्या विशेष शैलीत ठणकावून प्रश्नाचा निपटारा करणं हा दिनक्रमच उभ्या महाराष्ट्रात असा दरबार किंवा असा नेता होणं नाही की ज्या ठिकाणी आलेला माणूस आपली इच्छापूर्ती झाल्याशिवाय रिकाम्या हातानं जात नाही मग ती भौतिक सुविधा असो अन्याय अत्याचाराच्या विरोधात दाद मागणी असो व्यक्तिगत मदत असो किंवा वैद्यकीय मदत असो यावरून सर्वसामान्य जनतेमध्ये राजांविषयी आपुलकीची भावना निर्माण झाली यावरून एक प्रसंग आठवतो हो डॉग बाईट झालेला एक बालक वैद्यकीय मदतीसाठी जलमंदिरी येतो त्याची परिस्थिती पाहून या आजाराचं गांभीर्य माहीत असताना देखील तत्काळ स्वतःची गाडी या बालकांसाठी देऊन पुढील सर्व वैद्यकीय उपचार पूर्ण करण्याचे आदेश संबंधितांना देऊन येणाऱ्या सर्व खर्चाचा तपशील मला कळवावा अशी सूचना काही क्षणातच रजेंच्या तोंडून बाहेर पडते आणि आसपास उभे असलेल्या जनतेच्या डोळ्यांच्या कडा ओलावतात कारण राजांच्या मध्ये असलेला माणुसकीचा निखळ झरा अश्रूंच्या रूपानं डोळ्यातून वाहत होता असं एक नाही अनेक प्रसंग सांगता येतील माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक रविराज केमिकल्स डोंबिवली आणि दिव्य दर्शन सेल्स कॉर्पोरेशन खोपोली या साताऱ्यामध्ये गुमतो फक्त एकच आवाज उदयना महाराज उदयना महाराज उदयन महाराज या या ना साताऱ्याशी नाळ घट्ट असलेले राजकीय सामाजिक कामानिमित्त पुणे मुंबई दिल्ली सह विविध ठिकाणी जाणं क्रमप्राप्त असलं तरी उदयनराजेंची साताऱ्याची ओढ ही न्यारीच यामध्ये विशेषतः गणपती उत्सव दहीहंडीसारखे उत्सव उदयनराजेंच्या दृष्टीने अफलातून असतातच ही आजबरोबर शाही दसऱ्याची परंपरा देखील जपली आहे कारण हे उत्सव साताराकरांसोबत साजरे करणे ही यात मजा आवरच असते एवढंच नव्हे तर सातारा या शब्दावर प्रेम करणारा सातारा प्रेमी म्हणून उदयनराजे यांच्याकडे पाहिलं असता एक उदाहरण की जसं पुना हॉस्पिटल मुंबई हॉस्पिटल अशी शहराची नावं असणारी हॉस्पिटल आहेत याच धर्तीवर डॉक्टर सुरेश शिंदे यांनी उभारलेले सातारा हॉस्पिटल निर्माण होताच उदयनराजेंनी डॉक्टर सुरेश शिंदे यांना कडकडून मारलेली मिठी एक प्रकारची इच्छापूर्तीच होती अनेक राजकीय नेते आपल्या मतदारसंघात प्रमुख कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या गाठी भेटी घेताना आपण पाहत असतो मात्र उदयनराजे हे रसायनच वेगळं उदयनराजेंच्या भेटी म्हणजे शिवतीर्थावरील रिक्षा स्टॉपचा रिक्षावाला की ज्याच्या रिक्षात बसून फेरपटका मारणं अंधारा रात्री फुटपाथवर धरणीचं अंतरूण आणि आंभाळाचं पांघरुण घेतलेल्या उघड्या प्रपंचाकडे करुणेनं पाहून तात्काळ उबदार पांघरुण उपलब्ध करून देत गोरगरिबांच्या व्यथा जाणून एक पाऊल माणुसकीचं असा आदर्श घालून देणारा माणूस पण जपणारा देव माणूस म्हणजे उदयनराजे माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा आहे शुभेच्छुक सातारा विकास आघाडी सातारा उदयनराजे आणि राजकीय संघर्ष सत्तेसाठी सतराशे साठ मात्र रयतेसाठी एकच सम्राट या उक्तीला न्याय देण्यासाठी राजघराण्याचा वसा आणि वारसा जपत खऱ्या अर्थानं सत्तेचे विकेंद्रीकरण करण्याचा मूलमंत्र पुस्तक बंद होता त्याला न्याय देण्याचं कृतिशील कार्य उदयनराजेंच्या हातून घडलं साताऱ्याच्या शाहू पहिले नगराध्यक्ष म्हणून श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह उर्फ दादा महाराज यांनी पद भूषवलं हा अपवाद वगळता पाठीशी कोणताही अनुभव नसताना उदयनराजेंची राजकीय घौडदौड सुरू झाली मात्र ऐन उमेदीच्या काळात उदयनराजेंचे पितृछत्र हरपलं आणि साहेबांवर मोठी जबाबदारी येऊन ठेपली यातून मार्ग काढताना राजघराण्याची अस्मिता सांभाळत आणि आलेल्या संकटावर मात करत आई साहेबांनी उदयनराजेंना घडवताना घेतलेले कष्ट आणि समाजाप्रती असलेली कृतज्ञता जोपासण्याचा दिलेला संस्कार हा उदयनराजेंच्या जडणघडणीचा पाया ठरला परदेशातून शिक्षण घेऊन परतल्यावर काही मोजक्या सवंगण्यांसह राजकारणाचे धडे गिरवत असताना समोर अनंत अडचणी होत्या सत्ता केंद्रित अशा सत्ताधाऱ्यांचा ताफा आणि त्यांच्याशी दोन हात करताना जलमंदिर पॅलेसच्या आंब्याच्या झाडाखाली राजकीय प्रवेशाची रणनीती ठरली ते झाड आजही एका ऐतिहासिक घटनेची साक्ष देत आहे अगदी याच वेळी आधारवडाची सावली देणारी बुजुर्ग मंडळी मिळाली दुर्दैवानं ही मंडळी काळाच्या पडद्याआड झाली त्यांना हे वैभव बघण्याचं सुख लाभलं नाही यामध्ये दिवंगत संपत अण्णा घोरपडे विनायकराव घोरपडे दादा विश्वासराव कदम बापू श्यामराव घोरपडे बापू जयसिंग अण्णा भोसले सुनील भाऊ सावंत भीमराव दादा घोरपडे सोपान काका पाटील ॲडव्होकेट ए आय ॲडव्होकेट एन आय बागवान प्रल्हाद गोरे बापू शाहीर विनायकराव धसके भगतसिंग घोरपडे वसंतराव देशमुख यांचा समावेश आहे याबरोबरच आज मी तिला देखील यशवंतराव ढाणे बापू धनाजी तात्या माने पैलवान तानाजीराव शेंडकेंसारखे शिलेदार उदयनराजेंवर वडिलकीचा हात ठेवून कार्यरत आहेत त्यावेळी उभारलेल्या उदयनराजेंच्या पार्टीची आयडेंटिटी विरोधात भाषणातून आवर्जून बोलत ती म्हणजे गावाने ओवाळून टाकलेली कार्टी अशा कार्ट्यांना घेऊनच उदयनराजेंनी पार्टी बांधली यातूनच सातारा विकास आघाडीची स्थापना झाली यानंतर मात्र उदयनराजांनी राजकीय पटलावरती गनिमी काव्यानं आपल्या हटके रणनीतीतून झुंजार नेतृत्व उभं केलं अर्थातच असं नेतृत्व उभं करणार असेल तर त्याला कुटुंबियांचीही तितकीच मोलाची साथ हवी आणि अशीच भक्कम साथ आदरणीय आईसाहेब आणि बहिणीसाहेबांच्या रूपाने महाराज साहेबांना मिळाली त्याचं फलित म्हणून बघता नगरपालिकेपाठोपाठ जिल्हा परिषदेच्या सत्तेत सामील होऊन सत्ताधाऱ्यांना हादरा दिला यामध्ये महत्वाची बाब म्हणजे काही कार्यकर्त्यांमधील नेतृत्व गुण ओळखून ज्याच्या स्वप्नात ग्रामपंचायत सदस्य होणंही नव्हतं अशा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पंचायत समिती सदस्य सभापती उपसभापती जिल्हा परिषद सदस्य सभापती उपाध्यक्ष नगरसेवक नगराध्यक्ष तसंच सहकारी संस्थांचे पदाधिकारी होण्याची संधी प्राप्त करून दिली हे फक्त उदयनराजेच करू शकतात कारण चांद्यापासून बांद्यापर्यंत उभ्या महाराष्ट्रातील राजकारणाचा आर्थिक सुबत्तेसह असलेला निकष आणि उदयनराजेंचा सर्वसामान्य फॉर्म्युला हा सत्तेच्या विकेंद्रीकरणाच्या दृष्टीने पूरक असलेली खात्री याची देही याची डोळा सातारकर जनतेने अनुभवली आहे एवढ्यावरच न थांबता विधानसभेची निवडणूक लढवत एका विक्रमी विजयाला गबसणी घालत महाराष्ट्र राज्याचे महसूल राज्यमंत्रीपद भूषवलं आणि कोणताही राजकीय वारसा नसताना स्वतःच्या कर्तृत्वावर आणि आईसाहेबांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राच्या राजकारणात ठसा उमटवत राजकारणाच्या शिरपेचा मानाचा तुरा खोवला सलग दोन वेळा खासदार झाल्यानंतर तिसऱ्या वेळी निवडून घेऊन अवघ्या तीन महिन्यात संबंध हिंदुस्थानातील राजकीय इतिहासात खळबळजनक असा निर्णय घेतला आणि खासदारकीचा राजीनामा दिला सलग दोन वेळा खासदार झाल्यानंतर तिसऱ्या वेळी निवडून येऊन अवघ्या तीन महिन्यात संबंध हिंदुस्थानातील राजकीय इतिहासात खळबळजनक असा निर्णय घेतला आणि खासदारकीचा राजीनामा दिला हे कोण्या ऐऱ्यागेऱ्याचं काम नसून त्याला वाघाचं काळीच लागतं ते दाखवून दिलं कारण परिणामांची तमा न बाळगता धाडसी निर्णय घेण्याची क्षमता असलेला नेता म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात उदयनराजेंचं नाव आदरानं घेतलं जातं अशा या रयत अशा या रयतेच्या राजाला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा